नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण सर्विक्स कॅन्सर विषयी बोलणार आहोत. सर्विक्स कॅन्सर याचा अर्थ गर्भाशय मुखाचा कॅन्सर. तर हा सध्या अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत भारतामध्ये सर्विक्स कॅन्सर हा एक नंबरचा कॅन्सर होता. आता त्याला ब्रेस्ट कॅन्सरने मागे सारलेला आहे. तरी पण सर्विक्स कॅन्सरची बऱ्याच स्त्रिया असतात आणि त्यांची ट्रीटमेंट आणि उपाययोजना थोडी किचकट असते, त्यामुळे ह्याविषयी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर हा सर्विक्स किंवा गर्भाशय मुखाचा कॅन्सर म्हणजे जी गर्भाशयाची पिशवी असते, जी योनीमध्ये जिथे ओपन होते त्या एरियाला सर्विक्स म्हणायचं. तर ह्या सर्विक्समध्ये होणारे कॅन्सरचे जे चेंजेस होतात ते होण्यासाठी विविध कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे इन्फेक्शन. हे एक व्हायरस असतो HPV नावाचा, ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. ह्या व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे तो व्हायरस त्या सर्विक्सच्या एरियामध्ये बरेच वर्ष जर राहिला तर तो त्याच्या सर्विक्सच्या ज्या पेशी असतात त्याच्या आत जाऊन आत वेगवेगळे चेंजेस करून त्या त्या सर्विक्सच्या पेशींना कॅन्सर होण्यासाठी, मल्टिप्लाय होण्यासाठी प्रवृत्त करतो. तर हे व्हायरसचं इन्फेक्शन कुणाला होतं किंवा कुठल्या व्यक्तींना, कुठल्या स्त्रियांना ह्याचं प्रमाण जास्त असतं आणि तो व्हायरस त्या एरियात किती काळ टिकतो ह्याच्यावर कॅन्सर होणार की नाही हे अवलंबून असतं. तर हा इन्फेक्शन मुळात होण्याचं कारण म्हणजे स्वच्छता नीट न ठेवणे, आपल्या गुप्तांगांची स्वच्छता व्यवस्थित ठेवली गेली नाही तर हा व्हायरस इन्फेक्शन लवकर होते आणि ते तिथे जास्त काळ टिकून राहणे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हा व्हायरस, हे जे इन्फेक्शन असतं HPV infection, हे शरीर संबंधातून पसरतं, ज्याला सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज असं म्हणतात. तर हा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस पसरतात, तसा हा पसरतो. त्यामुळे एखाद्या स्त्रीच्या मल्टिपल, एकापेक्षा जास्त व्यक्तींबरोबर शरीर संबंध येत असेल किंवा एखाद्या स्त्रीच्या जो पार्टनर आहे त्याचे इतर अनेक स्त्रियांशी शरीर संबंध असले तर हा इन्फेक्शन त्याच्यामार्फत ह्या स्त्रीला होण्याची शक्यता असते. हे जे HPV infection झालं याचा अर्थ कॅन्सर झाला असं नाही. HPV infection होऊन तो व्हायरस तिथे राहून बरेच काळ सर्विक्सवर राहून मग इन्फेक्शन कॅन्सर होण्याची रिस्क वाढते.
तर हा मल्टिपल सेक्शुअल पार्टनर्स हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे ज्या स्त्रियांना इन्फेक्शन झालेलं आहे समजा, त्या स्त्रियांना ते इन्फेक्शन जास्त काळ राहणे आणि ते वाढणे कारणीभूत असतं ते म्हणजे स्वच्छता, शारीरिक स्वच्छता, आपल्या गुप्तांगांची स्वच्छता न राखणे, अस्वच्छ कपडा वापरतात पिरियडच्या वेळी, स्वच्छता नीट ठेवली गेली नाही की हा व्हायरस त्या अस्वच्छ असलेल्या सर्विक्सला लवकर इन्फेक्शन करतो आणि त्यामुळे तो तिथेच राहून काही कालांतराने, काही वर्षांनी सर्विक्सचा कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. तर हे झालं सर्विक्सचा कॅन्सर विषयी आणि ते होण्याच्या कारणांविषयी. तुम्हाला याविषयी आणि जाणून घ्यायचं असेल किंवा काही प्रश्न असले तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.